नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. bmc ची जाहिरात आलेली आहे, याच्यामध्ये आपल्याला टायपिंग Certificate हे कंपल्सरी आहे, परंतु कोणते टायपिंग Certificate लागणार आहे? काहींकडे डायरेक्ट चाळीसच आहे आणि तिथं देताना तीसच म्हटलेलं आहे, मग ते चाळीसच चालेल का? किंवा एखाद्याचा प्रश्न आहे की मराठीचं असेल फक्त आणि इंग्रजीचं नाहीये, किंवा इंग्रजीचं असेल मराठीचं नाहीये तर फॉर्म भरता येईल का? तर अशा पद्धतीने मुलांचे प्रश्न आहेत. तर हे तिन्ही प्रश्न आज आपण डायरेक्टली या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा इथं काय म्हटलेलं आहे त्यांनी ऍड मध्ये, उमेदवारांकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाची उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. मी हे वरती पण लिहून दिलेलं आहे. इथं त्यांनी म्हणजे मराठी ज्यांना व्यवस्थित कळत असेल, इथं त्यांनी व वापरलेला आहे मित्रांनो, व म्हणजे याचा अर्थ असतो अँड. जर तिथं त्यांनी किंवा हा शब्द वापरला असता, ज्याला आपण ऑर म्हणतो, तर मराठी किंवा इंग्रजी यापैकी एक. पण इथं काय वापरले त्यांनी मित्रांनो, व वापरलेलं आहे. म्हणजेच काय की एक प्रश्न तर आपल्याला कळाला की मराठी आणि इंग्लिश दोन्ही लागतील. झाला विषय हा क्लिअर. पहिला एक विषय क्लिअर झाला की दोन्ही तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, कारण की इथं स्पष्ट म्हटले व. दुसरं काय, आता इंग्रजीचं काही पोरांनी, जुन्या पोरांनी काय केले, डायरेक्ट चाळीसचं काढलेले, तीसचं काढलेलं नाही, असं पण काही मुलं आहेत. तर इथं काय शब्द वापरलाय मित्रांनो, किमान म्हणजे काय, कमीत कमी, कमीत कमी तीस शब्द मित्रांनो, तुम्हाला कळतंय का? कमीत कमी तीस शब्द म्हणजे काय, याच्यापेक्षा जास्त शब्दांचं तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तरीही चालणार आहे, असा याचा अर्थ होतो. म्हणजे जर एखाद्याकडे मराठीचं चाळीसचं असेल डायरेक्टली किंवा इंग्लिशचं चाळीसचं असेल तर तरी देखील हे चालणार आहे मित्रांनो. कळालं तुम्हाला? हे इथून तुम्हाला कळून जातं. आणि उत्तीर्ण प्रमाणपत्र आत्ताच असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही आत्ता फॉर्म भरलेला आहे वगैरे ते काही नाही, तुमच्याकडे आत्ताच हे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तर या लाईन मधून आपल्याला या गोष्टी कळतात. ज्यांच्याकडे डायरेक्टली चाळीसचं पण असेल त्यांनी चाळीसचं अपलोड केलं तरी चालणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? काहींकडे तीस आणि चाळीस दोघे, मग ते विचारत असतील की कोणतं अपलोड करू, तर तिथं तीस म्हटलेले तर तुम्ही तिथं तीसच अपलोड केलं पाहिजे, चाळीसचं नाही अपलोड केलं तरी चालेल. पण ज्यांच्याकडे डायरेक्टली चाळीसचं आहे तर त्यांनी डायरेक्टली चाळीसचं प्रमाणपत्र इथं अपलोड केलं तरी चालणार आहे. तर या सर्व सूचना तुम्हाला bmc साठी ज्या आहेत तर त्या होत्या. bmc साठी आपण एक पुस्तक पण लॉन्च केलेले आहे कार्यकारी सहाय्यकचं, आणि याच्यामध्ये चारही विषय आपण घेतलेले आहे. तसेच तुम्हाला माहिती आहे की bmc स्पेशल विचारलं जाणार आहे, तर bmc स्पेशल माहिती या पुस्तकात आपण दिलेली आहे, ती देखील तुम्ही वाचू शकतात. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी.
हे सर्व या पुस्तकामध्ये असतील. तर हे पुस्तक तुम्ही तुमच्या नजीकच्या बुक स्टोअर मधून देखील जे आहे तर ते ऑर्डर करू शकतात. पुढे bmc साठी आपली ऑनलाईन बॅच पण लॉन्च झालेली आहे. याच्यासाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academyचं you जे आहे ऍप आहे डाउनलोड करा किंवा हा जो नंबर दिसत असेल याला कॉल केला तरी ते तुम्हाला काही माहिती लागत असेल तर ते माहिती देतील. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.